नमस्कार मित्रांनो, इन्फिनिटी स्पर्धा परीक्षा अकॅडमीच्या या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. cidco lekha lipik bharti ही 2023ची जाहिरात होती, मात्र आरक्षणामुळे काही बदल झाल्यामुळे आता या जाहिरातीमध्ये नवीन उमेदवार देखील अर्ज करू शकतात. तर हा नवीन अर्जासाठी तुम्ही फॉर्म कशा पद्धतीने भरू शकतात, तर याची संपूर्ण स्टेप बाय स्टेप प्रोसेस जी आहे तर आजच्या या व्हिडिओमध्ये सांगितलेली आहे, म्हणून तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघा. सगळ्यात आधी तुम्हाला वेबसाईटवर जायचं आहे आणि ही वेबसाईट कोणती तर याची लिंक तुम्हाला आपलं इन्फिनिटी स्पर्धा परीक्षा अकॅडमीच्या टेलिग्राम चॅनलवर मिळून जाणार आहे, म्हणून तुम्ही ते बघा. बघा इथं तुम्हाला जायचंय click here for new registration, इथं तुम्हाला नवीन रजिस्ट्रेशन करावंच लागणार आहे. इथं तुमचा फॉर्म जो आहे हा काही स्टेप्समध्ये भरला जाईल. पहिले तुम्हाला बेसिक इन्फॉर्मेशन भरायचे, त्याच्यानंतर फोटो, साईन, काही डिटेल्स आहेत, प्रिव्ह्यू आहेत आणि शेवटी तुम्हाला पेमेंट करायचंय. तर या 5 स्टेप पूर्ण केल्यानंतर तुमचा संपूर्ण फॉर्म जो आहे तर तो भरला जाणार आहे. पुढे इथं बेसिकमध्ये गेल्यानंतर फर्स्ट नेम तुमचं टाकायचं आहे, जे काही दहावीच्या याच्यावर असेल तर त्याच्यानुसार तुम्हाला नाव टाकायचं आहे. परत तेच नाव टाकायचं कन्फर्मला, मधलं नाव मिडल नेम टाका, लास्ट नेम टाका आणि तो तुमचं फुल नेम जे आहे तर ते इथं येऊन लागेल. पुढे तुमचा मोबाईल नंबर टाकायचा आहे, हा मोबाईल नंबर असेल तोच मोबाईल नंबर इथं टाका, अल्टरनेट मोबाईल नंबर असेल तर टाका, नाही टाकला तरी काही प्रॉब्लेम नाही त्याचा. ईमेल आयडी कशा पद्धतीने टाकायचा लक्षात घ्या. फॉर एक्झाम्पल एखाद्याचा ईमेल आयडी xyz1990@gmail.com असा असेल तर या बॉक्समध्ये फक्त एवढं टाकायचं आहे, XYZ1990 एवढंच टाकायचं. @ ऑलरेडी इथं दिलेला आहे आणि डोमेन नेम इथून सिलेक्ट करायचं gmail.com अशा पद्धतीने भरायचा. Confirm email ID, confirm email ID मध्ये मात्र हे संपूर्ण ॲज it is अशा पद्धतीने इथं टाकायचंय. फक्त हाच एक थोडा मेजर डिफरन्स आहे याच्यात. सिक्युरिटी कोड हा कॅप्चा कोड इथं टाकायचा आहे, सेव्ह अँड नेक्स्ट म्हणायचे. ज्यावेळी तुम्ही सेव्ह अँड नेक्स्ट म्हणाल त्यावेळी तुमचा प्रोव्हिजनल रजिस्ट्रेशन नंबर तयार होऊन जातो आणि तुम्हाला मोबाईलमध्ये SMS पण येऊन लागतो की तुमचं कशा पद्धतीने तयार झालेलं आणि ईमेलला पण तो ऍड्रेस जाऊन लागतो. आता तुम्हाला मेन फोटो आणि साईन अपलोड करायचे. फोटोसाठी लक्षात घ्या, 20 ते 50 KB मध्येच तुमचा फोटो जो आहे तर तो पाहिजे आहे. इथून फोटो घ्यायचा आणि साईन तुम्हाला अपलोड करायची आहे. बघा इथून साईन अपलोड करायचे आणि इथं I confirm, इथं कन्फर्म म्हटल्यानंतर तुम्हाला पुढच्या स्टेप्सला जायचे. बघा तुमच्या या 2 स्टेप सक्सेसफुली पूर्ण झालेले आहेत. आता तिसरे मध्ये तुमचं एज्युकेशनल क्वालिफिकेशन, कास्ट वगैरे, ऍड्रेस, त्या सगळ्या गोष्टी तुम्हाला इथं भरायच्या आहेत. बघा कॅटेगरी सिलेक्ट करायची, SC, ST, VJ, NTB जी काही कॅटेगरी असेल इथं SEBC याचा पण ऑप्शन दिलेला आहे. आणि apply under which category, for example एखाद्याचा असं पण असू शकतं की तो OBC मध्ये आहे परंतु त्याला अप्लाय ओपन मध्ये करायचं आहे. आता याची विविध कारण असू शकतात की त्याच्याकडे NCL नसेल किंवा तो उत्पन्न गटामध्ये बसत नसल्यामुळे तो ओपन मध्ये बसतो. तर अशा केसमध्ये तर ते कॅटेगरी OBC choose करायची, पण अप्लाइंग कॅटेगरी ते OBC open करू शकतात.
Are you a person with disability? 40%पेक्षा जास्त डिसॅबिलिटी आहे का? येस आणि नो करायचं. येस केलं तर तुम्हाला तुमची टाईप ऑफ डिसॅबिलिटी आणि त्याचं स्वरूप कसं आहे दिव्यांगत्वाचं, तर ते विचारलं जाणार आहे. पुढे आता हे फार महत्वाचं आहे की तुम्हाला कंपेन्सेटरी टाइम पाहिजे का, हा कोणाला असतो? दिव्यांग व्यक्तींना असतो जनरली. त्याच्यानंतर इथं विविध दिव्यांगांविषयी माहिती इथं विचारलेली आहे. पुढे तुमचा धर्म विचारलेला आहे इथं, तर तो धर्म व्यवस्थित पद्धतीने टाकायचा. पुढे कास्ट सर्टिफिकेट आहे का हे विचारलेले आहे, कास्ट व्हॅलिडिटी आहे का हे विचारलेलं आहे. आणि डोमेसाईल हे महाराष्ट्राचं येसच पाहिजे तरच तुम्ही फॉर्म भरू शकतात, नो असेल तर फॉर्म भरू शकता नाही. पुढे वुमन रिझर्वेशन ही वुमनवाल्यांनी इथं येस करायचं आहे सगळ्यांनीच. नॉन क्रिमिलियर, ज्या ज्या कॅटेगरीला नॉन क्रिमिलियर लागतं तर त्या सगळ्यांचे नॉन क्रिमिलियर पाहिजे आहे. पुढे SEBCचं सर्टिफिकेट ज्यांना लागतं त्यांच्याकडे पाहिजे, येस नो करायचं. कोणी CIDCOचे अधिक जे कर्मचारी असतील तर त्यांनी ते येस आणि नो याच्यावर करायचंय. आणि जर येस असेल तर तुमचा एम्प्लॉय नंबर काय आहे तर तो विचारलेला असतो. पुढे sport person, ex serviceman आणि डिसेबल एक्स सर्व्हिसमॅन, तर याच्यावर येस नो तुम्ही करू शकता. पुढे ऑर्फन चाइल्ड आहात का, अनाथ बालक आहात का, मग कॅटेगरी कोणती, इन्स्टिट्यूशनल आहे का नॉन इन्स्टिट्यूशनल आहे ते विचारलं जातं. पुढे प्रकल्पग्रस्त, अंशकालीन कर्मचारी, नॅशनॅलिटी इथं विचारलेली आहे तर ती इथं सिलेक्ट करायची. पुढे आधार कार्ड आहे का, येस अँड नो करायचं. येस असेल तर इथं आधार कार्ड नंबर तुम्हाला टाकावा लागतो. आणि इथं शेवटी तुम्हाला सेंटर ऑफ एक्झामिनेशन जिथं तुमचे परीक्षा केंद्र असणार आहे ते सिलेक्ट करायचं आहे. ते झाल्यानंतर तुमच्या काही पर्सनल डिटेल्स आहेत, जसे की date of birth. He date of birth तुमच्या SSC म्हणजेच 10वीच्या याच्यावर जी काही असेल तीच तुम्हाला इथं टाकायची आहे. पुढे जेंडर तुम्हाला चूज करायचं आहे. जुळे भाऊ बहिणी आहात का ते विचारलेलं आहे. Okay, marital status, married unmarried जे काही स्वरूप असेल ते टाकायचं आहे. त्याच्यानंतर तुमच्या वडिलांचं नाव, आईचं नाव, पती किंवा पत्नी जे असतील मॅरिड असतील तर त्यांनी ते नाव टाकायचंय आणि पुढे ऍड्रेस टाकायचा आहे. जर तुमचा आत्ता राहण्याचा ऍड्रेस आणि परमनंट ऍड्रेस सेम असेल तर इथं सेम फॉर करस्पॉन्ड अशा पद्धतीने करायचंय. पुढे इथं GST इनव्हॉइसचं काहीतरी येतं ते. पुढे इथं पिनकोड येतो आणि इथं अमाऊंट देखील तुम्हाला इथे येणार आहे. बघा आता जो कोणी याच्यात असेल तर त्याला GST लागतं. ऍक्च्युली हे चुकीचं आहे, कारण की जे 1000 रुपये आणि 900 रुपये आपल्याला फी जी त्यांनी सांगितलेली आहे तर ती विथ GST fee आहे. तर हे GST लावतायत तर हे यांना मे बी भविष्यात रिफंडही करावं लागू शकतं. तर इथून तुम्हाला कंटिन्यू म्हणायचंय. पुन्हा तुमचं एज्युकेशनल क्वालिफिकेशन हा पहिला झाला बेसिक्स पार्ट. आपण तिसऱ्या याच्यात आहोत, तिसऱ्या स्टेपमध्ये. तिसऱ्या स्टेपमध्ये पुन्हा दोन पार्ट पडतात, एक आहे बेसिक आणि एक आहे एज्युकेशनल क्वालिफिकेशनचा. तर इथं तुम्ही तुमचं एज्युकेशनल क्वालिफिकेशन जे आहे तर ते टाकायचं आहे, ग्रॅज्युएशन आणि बाकी. ग्रॅज्युएशनमध्ये तुमच्या या या काय डिग्री असतील याच होऊ शकतात, जसं की BCom पाहिजे, BCom financial management, BCom cost management, management account. तर अशा पद्धतीने या ज्या काही डिग्री आहेत तर याच डिग्री ज्या आहेत तर त्या चालणार आहेत इथं.
पुढे मराठी रीड राईट स्पीक यांच्यावर टिक करायचं. Validate your details. Validate your details केल्यानंतर जर ते प्रॉपर व्हॅलिडेट झालं नाही तर याचा अर्थ तुमचं कुठेतरी काहीतरी राहिलेलं आहे. जिथं राहिलेलं असतं तिथं रेड कलरमध्ये लिहून येतं की हे गोष्टी बाकी आहे, ते तुम्ही व्यवस्थित पद्धतीने करायची. आणि जर व्हॅलिडेट केल्यानंतर सक्सेसफुली व्हॅलिडेट आलं म्हणजे तुम्ही सर्व माहिती पूर्णपणे भरली आणि तुम्हाला नंतर चौथ्या नंबरच्या ऑप्शनला जातं तुम्ही प्रिव्ह्यूला. प्रिव्ह्यूला गेल्यानंतर तुमची सर्व माहिती एकदा वाचून घ्यायची, कारण की याच्यानंतर बदल करता येत नाही. आणि इथं I agree इथं दोन टिक करायच्या आणि त्याच्यानंतर कंप्लीट रजिस्ट्रेशन म्हणायचं. कंप्लीट रजिस्ट्रेशन म्हटल्यानंतर पाचवी स्टेप येते पेमेंटची आणि इथं तुम्हाला पेमेंट करायचं आहे. ह्या कोड टाकला, सबमिट केलं. सबमिट केल्यानंतर तुम्हाला पेमेंट पेजवर घेऊन जाईल. इथं तुम्हाला पेमेंटचे विविध स्टेप दिसतील, जसं की credit card, debit card, internet banking, wallet cash, QR code. इथं QR code केल्यानंतर एक QR code तयार होईल. डायरेक्टली तुमच्या फोन पे, गुगल पेच्या ॲपवरून तो QR code scan करायचा आणि हे होईल. आणि UPI through UPI ID किंवा नंबर टाकून देखील तुम्ही तुमचं पेमेंट जे आहे तर ते करू शकतात. आणि अशा संपूर्ण पद्धतीने तुम्ही CIDCOचा फॉर्म जो आहे तर तो भरू शकतात. फॉर्म भरताना काही अडचण येत असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी तुम्ही आपल्या इन्फिनिटी स्पर्धा परीक्षा अकॅडमीच्या YouTube channel subscribe करून ठेवा. भेटूया आता आपण पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.